आपलं सरकार नेहमीच सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देतं आणि त्यांनाच प्राधान्य दिलं गेलं पाहिजे यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस नेहमीच आग्रही असतात. त्याचंच प्रत्यंतर सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात जे काही निर्णय घेतले जात आहेत ते पाहिलं की येतं. त्यामधला महत्त्वाचा पहिला निर्णय म्हणजे विधवा महिलांना आता वारसा प्रमाणपत्रासाठी 75,000 ऐवजी 10,000 रुपयांचं शुल्क द्यावं लागेल. ही खूपच मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. तसंच मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी म्हणजे मुंबई मेट्रो 3 लवकरच सुरू होणार आहे. 1163 कोटी एवढी रक्कम थेट मुंबई मेट्रोसाठी देण्यात आली आहे. तसंच विरार ते अलिबाग मल्टी मॉडेल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून 22,250 कोटी रुपये कर्जासाठी सुद्धा मान्यता मिळाली आहे. महालक्ष्मी रेसकोर्स इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेंट्रल पब्लिक पार्क हा महत्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. रेसकोर्सवर कुठल्याही स्वरूपाचं बांधकाम होणार नाही आणि रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा होणार आहे. पुण्यातील रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून 5,500 कोटी कर्जासाठी सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. त्याच पद्धतीने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 3,909 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सुधारणा करण्यासाठी $310 मिलियन कर्जासाठी हिरवा कंदील मिळालाय. तिकडे चंद्रपुरातही कॅन्सर पीडितांसाठी काम करणाऱ्या चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्ट्यावरील मुद्रांक शुल्कात मोठी सूट देण्यात आली आहे. खरं तर हा अधिवेशनाचा अगदी सुरुवातीचा टप्पा आहे. असे आणखीन बरेच निर्णय या अधिवेशन काळात घेतले जाणार आहेत आणि केवळ निर्णयच नाही तर त्या निर्णयाची अंमलबजावणी देखील तितक्याच तत्परतेने होईल याची काळजी देवेंद्रजी फडणवीस घेतील याची खात्री आहे.